धुळे महानगरपालिकेतून महानगरपालिकेच्या आरोग्य विभागात कार्यरत असलेल्या एका आरोग्य मुकादमला लाच घेताना एसीबीच्या पथकाच्या सापळ्यात रंगेहात अडकला. कार्यकारी संपादक गोकुळ देवरे. पन्नास वर्ष आरोपी रवींद्र शामराव दुधाळ यानं सफाई कर्मचाऱ्यांचा पगार काढण्यासाठी आठ हजार रुपयांची लाच मागितली होती. जर पैसे दिले नाहीत तर पुढील महिन्याची हजेरी लावणार नाही अशी धमकी दिली होती. तक्रारदारानं ही बाब थेट एसीबीकडे पोहोचवली आणि अकरा सप्टेंबर रोजी तक्रार दाखल केली. पडताळणीत आरोपीनं पंचासमक्ष लाचेची मागणी केली आणि तडजोडीअंती सात हजार रुपयांवर सौदा ठरला. सापळा रचून रवींद्र धुमाळ याला सात हजार रुपयांची लाच स्वीकारता एसीबीनं रंगेहात पकडले. या प्रकरणी भ्रष्टाचार प्रतिबंध अधिनियमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही कारवाई धुळे एसीबीचे उपअधीक्षक सचिन साळुंखे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक यशवंत बोरसे, पद्मावती कलाल तसेच त्यांच्या पथकातील अधिकारी व कर्मचाऱ्यांनी केली आहे. धुळे महापालिकेच्या भ्रष्टाचारावर ही धडक कारवाई झाली असून कर्मचारी वर्गात खळबळ उडाली आहे. धुळे जिल्ह्यात शिंदखेडा इथं लिंग समानता व महिला कायदे प्रशिक्षण संपन्न. कार्यकारी संपादक गोकुळ देवरे. धुळे जिल्ह्यातील शिंदखेडा इथं माविन स्थापित कल्पतरू लोकसंचालित साधन केंद्र आणि साने गुरुजी कर्मभूमी स्मारक यांच्या संयुक्त विद्यमाने लिंग समानता व महिलांविषयी कायदे या विषयावर विशेष प्रशिक्षणाचं आयोजन करण्यात आलंय. या प्रशिक्षणात शिंदखेडा तालुक्यातील तब्बल तीस गावांमधील महिलांचा सहभाग होता. महिलांविषयी असणारे जुने दृष्टिकोन मोडीत काढणं ही काळाची गरज आहे. शहरातील असो वा ग्रामीण भागातील महिलांबाबतची परिस्थिती सारखीच आहे. ही परिस्थिती बदलण्यासाठी महिलांनीच पुढे यायला हवे असे प्रतिपादन मुख्य प्रशिक्षक दर्शना पवार यांनी केलंय. महिलांना आजही कायद्याविषयी मोठ्या प्रमाणात अज्ञान असल्यानं त्या अनेक संकटांना सामोरे जातात. त्यामुळं कायदाविषयक साक्षरता ही काळाची गरज आहे असं प्रतिपादन जिल्हा समन्वय अधिकारी जगन्नाथ वानखेडकर यांनी केले. या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून श्रीमती सुरेखा देसले, उद्घाटक जगन्नाथ वानखेडकर, मुख्य प्रशिक्षक दर्शना पवार, व्यवस्थापक भूषण ब्राह्मणे, उपजीविका सल्लागार संदीप पाटील तसेच सहयोगिनी अन्नपूर्णा सावंत, रत्ना पाटील, प्रियंका ठाकूर आणि मोठ्या संख्येनं महिला उपस्थित होत्या.
साने गुरुजी कर्मभूमी स्मारक व महिला आर्थिक विकास महामंडळ याच्या समन्वयाने आज तीस बचत गटातल्या ज्या तीस महिला आहेत सी आर पी त्यांचं आपण प्रशिक्षण घेतलं. अतिशय चांगली संख्या उपस्थित होती, म्हणजे सर्वच महिला उपस्थित होत्या. एक साधारण आपलं दहा वाजेला चालू झालं आणि तीन वाजेला आपलं एक सत्र संपलं. या सत्रामध्ये आपण बायकांसोबत म्हणजे ज्या आलेल्या महिला होत्या त्यांच्यासोबत जेंडर इक्वॅलिटी म्हणजे गावात किंवा कुटुंबामध्ये त्यांनी स्त्री पुरुष समानता कशी रुजवावी यासाठीचं त्यांना प्रशिक्षण दिलं गेलं. आणि त्याच्यानंतर डोमेस्टिक व्हायलन्स असेल, चारशे अठ्ठ्याण्णव असेल, जे महिलांना सुरक्षा देणारे कायदे आहेत ते कायदे कशी राबवावे, त्या कायदे कायद्यांची जी काही माहिती असेल किंवा त्याच्यामध्ये झालेले बदल आहेत ते आपण त्यांना समजून सांगितलं. या प्रशिक्षणाद्वारे आपल्याला एक आशा आहे की या महिला ज्या प्रशिक्षणासाठी आलेल्या होत्या या गावात जाऊन इतर महिलांना सहकार्य करू शकतील, त्यांच्या जगण्यामध्ये आनंद निर्माण करू शकतील, या अपेक्षेसह या प्रशिक्षणाचा समारोप झाला. प्रशिक्षणाला भूषण सर होते, संदीप सर होते, जिल्ह्याचे समन्वयक उपस्थित होते आणि सर्व बचत गटाच्या ज्या प्रमुख अध्यक्ष, सी आर पी वगैरे आहेत त्या सगळ्या उपस्थित होत्या. Thank you.